<chuckles>
अ, महाराज ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज हे आमचं श्रद्धा असू दे की अ,
महाराज म्हणू नका मला. <chuckles> नाही, नाही, नाही. महाराज म्हणजे फक्त महाराज एकच. पण कसं आहे, महाराजांच्या कृपेनं आपलं हे चाललेलं आहे.
हां.
आपण महाराज नाही होऊ शकत.
हां.
<chuckles> असं आहे.
बरं. नाही नाही, बरोबर आहे की पण अ,
<chuckles> तुम्ही तुम्ही मला मान देताय हा तुमचा मोठेपणा आहे. पण त्या मानाला मी योग्य योग्य नाही ना.
अच्छा अच्छा. नाही नाही, बरोबर आहे.
<laughs>
अ, खरंच आमचं गोंदवलेकर महाराज श्रद्धास्थान, आमचे वडील देखील पौर्णिमेला यायचे इथं.
हो, बरोबर आहे. अहो, तुम्ही इतक्या लांबून कोरेगावहून वेळ काढून येता म्हणजे तुमची श्रद्धा असल्याशिवाय आहे का?
आणि
आणि महाराज तुम्हाला ते बरोबर घेतात बोलवून.
हां, आणि आम्ही हां.
आणि तुमची यायची इच्छा असते आणि महाराज बरोबर ते पूर्ण करतात.
अ, इथं आल्यानंतर खूप असं प्रसन्न वाटतं एकदम अगदी.
हो.
अ, तर मागे एकदा इथंच इथं आल्यानंतर म्हणजे नेहमी पाहतो इथं की आपले जे फलक असतात किंवा इथलं जे भिंतींवरती केलेलं काम आहे ना, ते बघून एवढं प्रभावित होतो ना, मग एकदा विचार आला मनात की अरे हे लिखाण कोण करत आहे.
हां. हं, हं. हं.
त्याच्यानंतर मी काही लोकांना विचारलं आणि त्याच्यानंतर पुन्हा एक सिक्युरिटी गार्ड होते, तर त्यांना म्हटलं की मला त्यांना भेटायची इच्छा आहे. म्हणजे महाराज आपली इच्छा पूर्ण करतात याच्यावरती माझा विश्वास आहे.
हो, हो.
मग ते म्हणाले की तुमचा नंबर द्या. मग तिथंच एक कागद सापडला, त्याच्यावरती नंबर लिहिला माझा आणि त्याच्यानंतर त्यांच्याकडे दिला.
हं.
तो कागद तुम्हाला मिळाला असेल आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही स्वतःहून फोन केला मला. तुमचा नंबर त्यांच्याकडे काही नव्हता.
हां, हो.
अं, तुमचा हा तुमचा फोन आल्यानंतर एवढं छान वाटलं, म्हणजे खरंच तुम्ही म्हणताय की महाराज म्हणू नका, पण साक्षात महाराज माझ्याशी बोलतात का काय असं मला वाटलं.
तुमचा नंबर सेव्ह आहे ना माझ्याकडे. <chuckles> हां, हो, बरोबर आहे. नाही, ती कृपा आहे ती. कसं आहे माहीत आहे का, तुम्ही ज्या दृष्टीने महाराजांच्याकडे बघाल त्या दृष्टीने ते तुम्हाला ते हे करतात.
अच्छा.
म्हणजे जशी आपण इच्छा क प्रकट करू ते महाराज बरोबर पूर्ण करतात.
हां. अ, तर आप आपली लेखनाला सुरुवात कधी झाली?
म्हणजे इथं शहाऐंशी सालापासून.
म्हणजे ती कशी सुरुवात झाली त्याच्याविषयी सांगा.
काय झालं, मी चा हं.
म्हणजे बरेच जण बघतात हे खूप छान लिहिलेलं असते ते.
नाही, चालत यायचो मी गोंदवल्याला आणि तीन वर्ष चालत येत होतो.
<laughs> बर.
आणि काय एकदा असे ते बोर्ड मी बघितले, तर ते काळ्या रंगावर ते पौर्णिमेचा बोर्ड कसं तरी विचित्र लिहिलेलं होतं.
बर.
महाराजांचे वाक्य होती काही, ते पण अशी विचित्र लिहिलेली होती.
बर बर.
पण मला आपलं असं वाटलं, म्हणजे रोज मी दर्शनाला यायचो.
अच्छा.
मग महाराज मला हे जर काम मिळालं तर मी मग अगदी चांगलं करेन असं अगदी म्हणजे
अच्छा. बरं बरं. म्हणजे इच्छा, मनातली इच्छा आपली अशी,
माझ्या मनात ते अजून हे होतं.
म्हणजे एकदम असं रोमांच, एकदम असं वेगळं सर.
तर ते असं दोन चार आठ दिवस गेले आणि इथे ते मोहन हसबे म्हणून होते, तर ते इथं सहस्रबुद्धे म्हणून राहायला होते मागे.
बर. बर.
तर ते त्या मोहन हसबेंना काय म्हणले, अहो पेंटर कोण आहे का हो एखादा बघा, त्या पवार सरांच्याकडे आम्ही हेलपाटे घालून घालून कंटाळा येतो, लवकर देत नाही ते, असं तसं. म्हणले आपल्याला पेंटर, तर ते म्हणले अहो रोज पेंटर इथं येतात दर्शनाला.
बर.
अहो म्हणले माझी भेट घ्यायला लावा.
अच्छा.
मग दुसऱ्या दिवशी माझी त्यांची भेट झाली, ते म्हटले की असं असं ते सहस्रबुद्धेंना भेटा तुम्ही, ते तुमच्याकडे काहीतरी काम आहे.
अच्छा.
म्हटलं माझ्याकडे काय काम आहे? ते म्हटलं नाही, म्हणजे काहीतरी लिखाणाचं आहे. हां, मला खूप आनंद वाटला.
अरे तुम्हाला जे पाहिजे तेच.
आणि त्या इथं हे आईसाहेब मंदिर आहे ना, इथे त्यावेळेला जनरेटर होते जुने, तर ते दोन जनरेटर होते.
<chuckles> हां, हां. अच्छा.
तर मी त्यांची भेट घेतली. मला म्हटले बघू तुमचं अक्षर कसं आहे, म्हणून त्यांनी मला कागद पुठ्ठे दिले आणि म्हटले ह्याच्यावर जनरेटर नंबर एक आणि जनरेटर नंबर दोन लिहून आणा.
बरं.
मग दुसऱ्या दिवशी मी घेऊन आलो. घेऊन आल्यानंतर त्यांना इतकं हे वाटलं की ते म्हटले काय अप्रतिम आहे तुमचं अक्षर.
हं.
म्हणजे मी ते मनापासून आपण केलेलं होतं ना महाराजांना स्मरून, आणि त्यांनी ते करून घेतलं आपल्याकडून.
अच्छा. बरोबर आहे की. अच्छा.
आणि मग ते म्हणले आमचं इथलं काम करत जावा. हो म्हटलं करत जाईन, मला तेच पाहिजे होतं.
बरं, बरं.
मग असं काम करायचो मी, पैसे वगैरे काय घ्यायचो नाही. म्हणायचे अहो काहीतरी घेत जावं काय, मी म्हणायचो नाही महाराजांचं काम आहे मी करणार, आणि मी करायचो.
बरं, बरं.
मग ते कित्येक वेळा त्यांनी म्हणजे असे शर्ट पीस माझ्या ट्रस्टीच्या तर्फे माझा सत्कार केला महाराजांच्या तिथे.
अच्छा. अच्छा. हं, हं.
पण ते पैसे दिलेले मी पैसे पेटीत टाकायचो, शर्ट पीस वगैरे ते द्यायचे मला, ते मी आपलं वापरायचो.
अरे! अच्छा. बरं, बरं, बरं.
तर त्यांचं म्हणजे इतकं प्रेम होतं माझ्यावर की काम करत बसलेलो असलो मी जेवायला थांबायचो नाही, आपलं बाहेर जाऊन नाश्ता करायचो.
हं, हं.
मला ते कपडे काढून बसायची लाज वाटायची.
बरं, बरं.
<laughs> आणि मग ते एक दिवशी मग ते, ते काय करायचे, मग ते ताक किंवा ताटं आणून ठेवायचे माझ्याजवळ पेंटिंग करताना.
<chuckles> बरं.
तर कशाचं कामाच्या भा ह्याच्यात मी इतकं कामाचं हे मला हे झालं झपाटलेलं होतं की मला ते जेवणसुद्धा करू वाटायचं नाही.
अच्छा. हं, हं, हं. अच्छा.
म्हणजे दिवस दिवस उपाशी राहून काम करायचो आणि परत संध्याकाळी चालत जायचो दहिवडीला.
हं, हं, हं. बरं.
त्यावेळी मला वाटतं एकोणीसशे सत्त्याऐंशी सालची गोष्ट असेल, अमृत महोत्सव होता महाराजांचा.
हं, हं. बरं.
आणि त्यावेळेला इतकं काम होतं, इतकं काम होतं की बोलायला. मग ते पलीकडची चैतन्य इमारत आहे ना, तर ते तिथं बांधकाम चालू होतं आणि तिथे फक्त दरवाजे वगैरे म्हणजे कलरिंग वगैरे करायचं राहिलं होतं सगळं.
बरं, बरं. बरं.
आणि दरवाजे बसवून आपलं उत्सवात ते द्यायसाठी देण्यासाठी त्यांनी हे केलं.
हं, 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 हं.
आणि मला म्हटले ब ते अण्णासाहेब गाडगीळ मला म्हटले खूप काम होतं, म्हणजे इथं पळ तिथं पळ, इथं हे लिही तिथं ते लिही, सगळीकडे म्हणजे पळून पळून काम करायचं.
बरं.
ते डिसा म्हणून एक हे होते, म्हणजे इंजिनियर होते.
बरं.
तर ते मला म्हटले, म्हणले आम्ही इतकं पुण्यात मुंबईत बघतो पेंटर, पण तुमच्यासारखं माणूसच नाही म्हटले. काय म्हटले तुमच्या अक्षरला स्पीड पण आहे आणि किती सुरेख लिहिता म्हटले, आणि किती चांगलं लिहिता म्हटले.
बरं. अच्छा.
म्हटले मला तुम्हाला चहा पाजायचा आहे. बरं म्हटलं चला. ते चहा प्यायला घेऊन गेलो.
अच्छा, अच्छा.
आणि परत मग ते अण्णासाहेब मला म्हटले एकदा, म्हटले आपलं ते चैतन्य इमारतीचे नंबर टाकता आले तर बघा म्हणले, एक ते पंचेचाळीस. बरं म्हटलं बघतो.
बरं.
आणि दुपारी असं काम सो हे संपल्यानंतर गेलो आणि ते सगळे नंबर टाकून दिले चौकटीवर.
बरं.
बरं, बरं.
आणि मग असे बसले ते अण्णासाहेब इथं. मग अण्णासाहेबांना म्हटलं, अण्णासाहेब ते तुम्ही सांगितलेले नंबर टाकले बरं का.
हं.
इतक्या आवेशानं ते बोलले, thank you thank you thank you.
बरं, बरं.
म्हणजे त्यांची योग्यता फार मोठी होती आणि त्यांनी thank you thank you म्हटलं, खूप आनंद वाटला मला.
हां. अच्छा. नाही, नाही. बरोबर आहे की.
आणि त्यांचं म्हणजे एक वैशिष्ट्य होतं की ते बरोबर ओळखायचे मनातलं, म्हणजे वाचासिद्धी होती त्यांना आणि मनातलं बरोबर.
बरं, बरं, बरोबर.
काय झालं, ज्यावेळेला बाहेर बोर्ड करायचा होता चैतन्य रुग्णसेवा केंद्र म्हणून, तर त्या बोर्डाला रंग वगैरे मारायला पैसे नव्हते माझ्याकडे.
अच्छा. बरं.
तर मी काय केलं, मी यायचो पण अण्णांना भेटायचो नाही.
बरं.
म्हटलं आपल्याला काम कामाचे पैसे आले की आपण आपलं पहिल्यांदा हे बोर्ड करायचं.
बरोबर आहे. हां, हां.
तर तिसऱ्या दिवशी काय केलं त्यांनी, त्या एका दुसरा सेवेकरी होता दत्ता मडके म्हणून, त्याला म्हटले तू पेंटरला घेऊन ये पहिल्यांदा म्हटलं.
बरं. बरं.
तर आता म्हटलं काय बोलतात काय नाही. मग तो मला म्हटला नाही नाही काय बसल्या बरं अण्णासाहेबांनी बोलवलं म्हटले ताबडतोब.
हं, हं. बरं.
आणि मी म्हटलं रंग नसल्यामुळं ते राहिले असं तसं. ते मला काय नाही म्हटले, अण्णा म्हटले त्यांना असेल त्या परिस्थितीत घेऊन यायचं पेंटरला.
हं. अच्छा.
झालं की आलो आलो की ते असे ब बसले होते ते खुर्चीवर आणि मी असा पुढे आलो, नमस्कार करत परत म्हटले, पेंटर तुम्हाला काय रंग वगैरे लागायचे असतील ते बोरीच्यातनं घेऊन या.
हां, हां. म्हणजे जे पाय मनात जे होतं ना.
हो, मनातच बोलून बसले आणि माझ्या डोळ्यात घळघळ पाणी आलं.
<laughs>
म्हणजे इतकं ते फार हृदयस्पर्शी होतं का.
अरे वाह! म्हणजे महाराजांनीच पाठवलं थोडक्यात.
हो, हो, वादच नाही. म्हणजे मी असे एक एक अनुभव घेतले की काय बोलायचं काम नाही. महाराजांनी कसा होतो मी, कसं केलं हे काय सांगू शकत नाही. म्हणजे त्यांचे उपकार.
म्हणजे तुमचं असं हं, भूतकाळ पण तसा तुम्ही फार हलाखीत गेला.
हां, हो, नाही नाही, भूतकाळ खूप खराब केला आणि खूप हाल झाले आमचे.
हं, हं.
म्हणजे आई नाही, वडील नाही आणि आम्ही दोघेच बहीण भाऊ. आम्ही मामा. परत तुम्हाला सांगतो पावडर विकले.
मग ही कला कशी काय आत्मसात केली तुम्ही म्हणजे?
ही काय ही काय आवडत होती हो.
बरं.
आणि आमच्या आईचं अक्षर खूप चांगलं होतं.
बरं, बरं.
आईच आमची अशी कलाकार होती, ते अनुवंशिक ते आलं बरं का.
बरं. अच्छा.
आमची बहीणसुद्धा खूप चांगल्या रांगोळी वगैरे काढते.
बरं, बरं.
हो, म्हणजे माझी मुलगीसुद्धा रांगोळी चांगली काढते. म्हणजे ते अनुवंशिकता येते.
अच्छा. आणि त्याचा वापर हा चांगल्या ठिकाणी होतोय आणि ते
हो. आणि काय आहे की कला कला म्हणजे कशी की कुठल्याही क्षेत्रात मला पा टाकलं की नाही तर मी ती एकदा दोनदा बघितलं की ते परत ते तयार करतो मी.
बरं. हं, हं.
म्हणजे इतकं परमेश्वरानं आपल्याला बुद्धी दिली.
तेवढं वरदानच आहे आपल्याला. बरोबर.
म्हणजे सगळ्या गाड्याचं ड्रायव्हिंग येतं.
बरं.
हो, सुतारकाम बऱ्यापैकी येतं, लोहारकाम बऱ्यापैकी येतं.
<chuckles> म्हणजे एवढं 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 मोठं व्यक्तिमत्व कदाचित लोकांना एवढं नाही.
हो हो हो. नाही नाही, हे खरं आहे, परमेश्वराची खूप मोठी कृपा आहे.
अच्छा.
म्हणजे काय म्हणतात की नाही, ज्याला कोणी नाही त्याला खरंच भगवंत असतो. हे कुठे आपले आई वडील होते, काय होतं, कोण भाऊ आहे का, काय आहे का, कोण शिकायला का शिकवायला का, पण काय कसं सांभाळलं महाराजांनी, काय विचार पडतो की आपण किती काय किती किती संकट आपल्यावर आले, काय काय झाले, पण महाराजांनी कसं वाचवलं किंवा काय केलं.
हां, बरोबर आहे. अच्छा. हं.
नाही, गुरुशिवाय हे नाही भाऊ. आणि महाराजांच्या पूर्वी आपण ह्याच्यात आलोच असणार सान्निध्यात, फक्त आपल्याला माहीत नाही.
बरोबर आहे, बरोबर. बरोबर आहे, बरोबर.
तो प्रत्येक माणूस जो येतो ना इथं महाराजांच्या इथं, त्याचा महाराजांशी संबंध आलेला असतो, हां, त्याशिवाय येऊ शकत नाही.
हं. हं, हं. शंभर टक्के. हं, हं, हं.
आणि गंमत अशी आहे की एक आम्ही बोर्ड लिहिला होता मागे, खडूचाच लिहिला होता, पण त्या माणसाने, एका माणसाला ते खूप आवडलं.
अच्छा. बरं. हं, हं, हं.
मग ते त्याने ते बोर्डचा फोटो काढून ते स्टिकर केले होते तयार.
बरं.
ते स्टिकर तर ते मला सहस्रबुद्धे म्हणले, अहो आपण बोर्ड केला ते स्टिकर केले त्या मुंबईच्या माणसाने, म्हणले हे बघा स्टिकर.
अरे! <chuckles> अच्छा, अच्छा. नाही, नाही.
तर ते काय होतं की गोंदवल्याचे वैशिष्ट्य सांगताना आपले महाराज म्हणतात की या गोंदवल्यात पैसा पिकत नाही, पण मी या गोंदवल्यात रामनामाचं एवढं भांडवल करून ठेवलं आहे की आपला मनुष्य कितीही भ्रष्ट बुद्धीचा असला आणि तो एकदा गोंदवल्यास आला तर त्याच्या बुद्धीत पालट झालाच पाहिजे, किमान त्याचा अंतकाळ तरी सुखावं होईल.
अप्रतिम आहे. हं. बरं. बरोबर आहे. हं, हं. अच्छा. नाही, नाही. बरोबर. हं. बरोबर आहे.
केवढी गॅरंटी आहे मला सांगा, कोण देते गॅरंटी मला सांगा.
<chuckles> बरोबर आहे. नाही, नाही, नाही.
इतके म्हणजे किती ते म्हणले, इतकं काय काय वेळेला तर असे म्हणलेत की अरे तुम्ही फक्त नाम घ्या, बाकीचं मी बघतो.
बरोबर आहे.
पण आपण प्रापंचिक माणसं काय काय ना काहीतरी व्याधी असते, कुठलं संकट आलं की आपण हवालदिल होतो, असं होतं ना.
अच्छा, अच्छा. हं, हं, हं. नाही, नाही. बरोबर आहे. अच्छा, अच्छा, अच्छा.
फार हे.
हं. मग ते कसं आहे, काय पेंटर जे असतात त्यांचं ब्रशचं अक्षर चांगलं असतं. मग ते खडून ते चांगलं लिहितात किंवा पेननं चांगलं लिहू शकतात.
हां, नाही नाही, खडूला टोक करून देतो ना.
असं नाहीये.
आता आता काल दोन चार दिवसापासून मला कित्येक लोक भेटले, तुम्ही ते लिहिता कसं काय म्हटले. काय काय लोक म्हणतात ते तुम्ही लिहिलेलं लयच आहे, कॉम्प्युटरवर केलेलं आहे.
हं.
मग ते काय काय लोक असे पुसून बघतात. ते एकदा काय झालं, गेल्या उत्सवात माणूस बोर्ड पुसत होता आणि चांगला होता आणि मी तिकडून येत होतो.
हं. <chuckles> हां, हां.
आता ते कार्यक्रमाचे बोर्ड लिहायला जवळजवळ तीन तीन चार चार तास लागतात आणि तो पुसत होता.
अच्छा.
पुसल्यानंतर ते मला जरा हे झालं.
हं, हं.
मी म्हटलं अहो दा दादा का पुसताय तुम्ही, तुम्हाला काय करायचं आहे?
हं, हं.
मी म्हटलं मला नाही काय करायचं, पण पुसताय कशा?
<chuckles>
नाही आम्ही ते खडून लिहिले का कशाने लिहिले ते बघत होतो.
पण ते लिहिलंय कोणी माहीत नव्हतं का?
अहो म्हटलं तुम्ही मला रागवलाच रागवल्याबद्दल काय नाही, पण मीच ते बोर्ड लिहितो.
<chuckles> अच्छा.
तो सॉरी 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 करायला. म्हटलं काय तसं हे नाही, तुम्हाला माहीत नव्हतं त्यामुळे तुम्ही ते केलंय, त्याला काय म्हटलं हे आहे.
नाही, नाही. बरोबर आहे.
म्हणजे असं बी होतं काही वेळेला.
म्हणजे आपल्या महाराजांच्या इथं आल्यानंतर प्रत्येक जण बोर्डच्या इथं थांबतो आणि आवर्जून फोटो काढतो.
हां हां. नाही इथं कसं आहे म्हणजे मी इथं गाडीसुद्धा चालवली, ऑफिसमध्ये सुद्धा काम केलं.
अच्छा.
एक एक काळ असा होता की इथे एकच स्वच्छता कामगार होता आणि तो कोल्हापूरला गेला होता आणि त्यावेळेला एवढं काय संडास एवढी जास्त नव्हती.
हं, हं.
मग ते मी अण्णांना म्हटलं, अण्णा तू भैया गेलाय गावाला, मी संडास साफ करू का?
हं.
म्हटलं दोन दोन रोज संडास. अहो कशाला करताय म्हटले असं तसं.
हं.
मी म्हटलं अण्णा करू द्या, काय खूप घाण झालेले आहेत म्हटलं.
हं.
बरं म्हटलं. मग मी ते रोज दोन संडास साफ करायचो.
अच्छा.
अण्णा इतके हे झाले की ते म्हणायचे, अरे पेंटर तुम्ही खरंच हे आहे म्हणून. भयंकर त्यांचं प्रेम माझ्यावर.
अच्छा.
मला ते सारखे म्हणायचे, तुम्ही घरी स्वयंपाक करायचा नाही, इथं दोन टाईम जेवायला यायचं.
साक्षात महाराजच तुम्हाला सांगायचे.
हो खा त्यांचे हा म्हणजे इतकं प्रेम होतं की ते रागवले ना तर त्यांच्या रागवण्यात तेवढ्यापुरता राग असायचा, पण इतका राग असायचा ते जोरात की परत ते विसरून जायचे त्या माणसाला.
हं, हं. अच्छा.
एकदा दैवडीच्या एका मुलाने इथं चोरी केली, तर बाकीच्या लोकांनी त्याला मारलं.
बरं, बरं. हं, हं, हं.
मारल्यानंतर त्याला बोलवून घेतला.
बरं.
अण्णासाहेबांनी त्याला जेवायला घातलं आणि मग त्याला पाठवला.
अरे!
आणि अण्णांचं वैशिष्ट्य असं होतं की एक आवळकर म्हणून एक वेडसर माणूस होता, तो काय नुसता पंचा आणि उघडाच असायचा.
<chuckles> हं, हं. अच्छा. हं, हं, हं.
तो सकाळी इथनं बाहेर जायचा नाश्ता बिष्टा करून,
हं, हं, हं.
कधी दोनला, कधी अडीचला, कधी तीनला यायचा. तोपर्यंत अण्णा तिथं वाट बघत बसायची त्याची.
अरे! हं, हं.
तो आला आणि जेवायला बसला का रे, मग तिथनं दिसायचं त्यांना ती जुन्या स्वयंपाकात हा बसलाय, मग मग जायचे विश्रांतीला.
अच्छा. नाही, नाही. बरोबर आहे.
आणि त्यांचं इतकं वैशिष्ट्य होतं की विश्रांती अशी गेले तुम्ही मागून एक पाच मिनिटांनी टुकटुक वाजलं की ऊं म्हणणार, म्हणजे हुकमी झोप होती.
अच्छा. बरं, बरं, बरं.
सत्याऐंशी साली रात्री अशी ह्याची गाडी आली, साखरेची गाडी आली.
बरं, बरं, बरं.
तर मी आणि ते एक संगीत म्हणून होते क्लार्क आणि हे आत्ता गणेश पुजारी, आम्ही तिघे होतो.
अच्छा. हं. अच्छा.
आता रात्री साडे अकरा बारा वाजता गाडी आली तर कोण हमाल वगैरे कोण येणार काय, मग ते आम्ही सुरुवात केली.
बरं, बरं.
मग मी शंभर किलोचं पोतं काय आपल्याला जातं आहे, पण इथून त्यात इतकंच गेलो मी की मग पोतच टाकून दिलं.
<chuckles> अच्छा. बरं. बरं. हां, हां, हां.
मग बाकीच्या दोघांना तेवढ्यात अण्णा आले, म्हणजे हे काय तुम्ही करत बसलाय, म्हणजे मी आत्ता बोलवतो सगळ्यांना. मग गावातल्या हमालांना बोलवलं आणि मग ते सगळी गाडी खाली गेली.
अच्छा. बरं.
म्हणजे महाराजांच्या काम करताना कधीही कधीच कमीपणा वाटला नाही. मला कुठलंही काम सांगू द्या, मी कधीच नाही म्हटलो नाही.
शंभर टक्के.
आणि काय होतं की एक ते आनंद वेगळा आहे हो.
जय बरोबर आहे. हं.
आणि बेलसरे बाबा सुद्धा सांगायचे की तुम्ही हिनातली हीन सेवा करा, हीन नाहीच आहे सेवा, पण आपल्याला ते वाटते तसं.
अच्छा. बरोबर आहे. बरं, बरं, बरं.
आता म्हणजे प्रत्येकाचं ते एक आता इथे किती लोक चांगले चांगले लोक, ऑफिसर लोक आहेत, हे स्वच्छता करायला, झाडलोट करायला, संडास साफ करायला येतात, आहे की नाही?
बरोबर आहे, बरोबर. सेवेमध्ये आनंद आहे खरं.
हां, आणि किती प्रेमाने करता तो.
हं,
हां, म्हणजे ते एक वेगळं हे आहे हो, आनंदच वेगळा आहे.
अच्छा. म्हणजे प्र प्रत्येक काम करताना तुम्ही एक निष्ठेनं काम करता तुम्ही.
हां, निष्ठेनं म्हणजे माझ्यावर खूप प्रसंग आले, वाईट वाईट प्रसंग आले. कोणी काय बोललं, कोणी हे कधी काम माझं बंद झालं, कोणी म्हटलं तुमचं अक्षर चांगलं नाही, काय नाही काय नाही, मी ते कोणाला काय बोललो नाही.
हं.
आपलं महाराज महाराज, दुसरं दुसरं काय नाही.
निष्ठेनं करत राहिलं.
एक नाम केशव. महाराजांना त्यावर सगळं हे भार टाकला, परत मला ती सेवा मिळाली, असं झालं.
हं. अच्छा. असं एक म्हणतात की कर्म तेरा अच्छा हो तो किस्मत तेरी दासी है, नियत तेरी सच्ची हो तो मथुरा घर में काशी है.
हो हो.
म्हणजे प्रत्येक काम तुम्ही निष्ठेनं केले आणि त्याचं फळ म्हणून एक समाधान प्रत्येक माणसाला जे लागतं ना, ते समाधान आपल्यामध्ये.
नाही नाही, महाराजांचं एका प्रवचनामध्ये वाक्यच आहे की तुम्ही म्हणजे बेलसरे बाबांनीच सांगितलं असेल, म्हणाले की तुम्ही गप्पा गोष्टी करताना सुद्धा मनापासून करा, खेळ खेळताना सुद्धा मनापासून खेळा बरं का, आणि एवढंच काय म्हटले, भांडण करताना सुद्धा मनापासून करा, पण फक्त राग इथून खाली नाही पाहिजे.
अगदी बरोबर आहे. हम्म, हम्म. हां, नाही नाही, बरोबर आहे, बरोबर
मग त्यांचे भाऊ आम्ही त्यांच्याबरोबर चुलत भाऊ किती भांडायचे, हे करायचे, चरित्रामध्ये आहे बघा.
आहे. अच्छा.
म्हणजे दगड घेऊन महाराजांच्या अंगावर मारायला यायचं, तरी पण महाराज त्याचे एकमेकाशी शिव्या द्यायचे, हे करायचे, पण त्यांना त्याला जेवायला घातल्याशिवाय जाऊन देत नव्हते.
हम्म. नाही, बरोबर आहे.
म्हणजे काय प्रेम मला सांगा.
म्हणजे
म्हणजे राग विसरणं फार अवघड आहे.
अच्छा अच्छा.
राग किंवा एखाद्या आनंदाची गोष्ट विसरत नाही माणूस.
म्हणजे महाराज, फक्त आता प्रत्येक काम आपण निष्ठेने केलं पाहिजे, बरोबर.
हां, हो हो.
त्याच्याविषयी थोडंसं सांगा.
नाही, हे निष्ठा असल्याशिवाय काहीच नाही. कसं आहे मा म्हणजे लबाडीने तुम्ही केले की ते नाही त्याचा उपयोग.
हम्म. बरोबर आहे.
म्हणजे प्रामाणिकपणेच करायचं.
बरोबर आहे.
आणि तुम्ही बघा सर, तुम्ही आज मुलांना शिकवता, तुम्ही प्रामाणिकपणे शिकवता नाही, पण तुमचा शिष्य एक तुमचा एखादा मुलगा विद्यार्थी एखाद्या चांगल्या नोकरीला लागला किंवा चांगला हुशार असला तर तुम्हाला तो अभिमान फार मोठा आहे हो.
बरोबर. बरोबर. अभिमान असतो आपल्याला. बरोबर आहे.
असं आहे. गुरुला आपल्यापेक्षा शिष्य जर पुढे गेला तर त्याच्यासारखा आनंदच नाही कुठे.
बरोबर आहे.
हे सत्पुरुष सुद्धा कसं आहेत, आपल्या शिष्याला किती जपतात.
अच्छा अच्छा.
अहो महाराज म्हणाले तुम्ही भगवंताकडे एक पाऊल चाललं तर भगवंत तुमच्याकडे दहा पावलं चालतोय, पण आपण चालतच नाही, त्याला काय करायचं.
हम्म. बरोबर आहे. बरोबर आहे. हम्म.
<laughs> आपण कसं म्हणजे नवस करणार, हे करणार, ते करणार, पण काही झालं तरी तुम्हाला नामस्मरणाशिवाय पर्याय नाही.
चला.
नामस्मरण हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
हम्म. चला. महाराज, तुमचा जो प्रवास आहे तो जाणून खूप छान वाटला आणि ठीक आहे, तुमच्या पुढील अ, वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
हां हां. हो हो हो. ओके, जय श्रीराम.
धन्यवाद. जय श्रीराम.
असू द्या. <laughs>